काय Sudame, कसं चाललंय?
एकदम
काय एकदम काय?
मस्त
वा, सुंदर.
असं तुम्हाला वाटत असेल.
अच्छा, नाही चाललं का सुंदर?
खरं तर
हा.
खूप
काय खूप काय?
मस्त चाललंय.
<laughs> चांगला होता सस्पेन्स, चांगला होता. चला.
तुमचं
माझा काय माझा काय?
काय चाललंय?
Normal job routine, normal life.
याच्याशी मला काहीच घेणं देणं नाही.
<laughs> अच्छा, आत्ता वाक्य संपलं का तुमचं? मला वाटलं तुम्ही माझी चौकशी करताय. सॉरी हा.
नो
काय?
प्रॉब्लेम.
अं, चला मी निघतो, मला जायचंय, थोडी घाई आहे मला.
घाई
हो.
तुला एकट्यालाच आहे असं समजू नको.
हो, नाहीच आहे, कारण माझ्या फ्रेंडलाही घाई आहे, आम्ही दोघे चाललोय.
घाई मला पण आहे.
मी निघतो आता, चला.
जाता जाता एक गोष्ट ऐकून जा.
काय काय ते?
Good bye.